नमस्कार मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. जसं आपण बाप्पा आपल्या घरी आणलं होतं तसं आपण पूर्ण ब्लॉग केलं होतं. तर आज बाप्पा त्यांच्या घरी जात आहे, तर आपण तो पण ब्लॉग नक्की करणार आहे आज. तर हा ब्लॉग पूर्ण बघा. गाडी तर फिरू राहिली की गणपती आमच्याकडं द्या आमच्याकडं द्या, आम्ही विसर्जन करून टाकू, पण आपण स्वतः जाणार आहे. आपल्याला कोणी आपल्याला मध्ये रोखलं तरी पण आपण भांडण काना करून हो, पण आपण जाणार म्हणजे जाणार, आपण स्वतः विसर्जनाला जाणार आहे. तर नक्की पूर्ण ब्लॉग बघा, खूप मस्त ब्लॉग बनणार आहे, तर नक्की पूर्ण ब्लॉग बघा.
ए भाऊ, पाहता नाव किती झालं आता?
थांबो बोला का.
बरोबर आहे का? ते कपडा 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 लावा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया, गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या. मोरया, लवकर या.
आमचे बाप्पा चालले आता. नक्की पूर्ण ब्लॉग बघा. भरपूर पाऊस चालू आहे, बघू शकता तुम्ही. आतापर्यंत पाऊस थांबला होता, पण आता भरपूर पाऊस चालू झालेला आहे. हे आपण आपले बाप्पा चालले. गणपती बाप्पा
मोरया.
बोला ना, बोला ना.
गणपती बाप्पा
मोरया,
चालू राहायचंय का?
पुढच्या वर्षी.
लवकर या.
अं, मी नेमकं इकडे आलोय, हे, गणपती घ्यायला आलो होतो.
तर आता आपण पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही धरणात किती पाणी आहे नाही का, आणि पाऊस कंटिन्यू चालूच आहे. गणपती बाप्पा
मोरया.
वा, क्या नजारा है यार,
अ बाबू खतरनाक.
खतरनाक नजारा है. बाबू पाणी
फायनली पोहोचलेलो आहे आपण. बघा धरण बघा, आपल्या गावाचा धरण बघा आणि सांड बघा.
हा काय पाणी येतो, पाणी येतो
हा
धरावं लागत. अरे ब्रेक सोड रे, चालूच आहे गाडी.
गेर मिळाल ना
एक काम कर ना, मध्ये या ना एक जण.
दादा, थांब, जमल का? येऊला ना उपाऱ्या पास उभा करा ना. हा हा, हळू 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 हळू.
गणपती बाप्पा
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या. हा. मोरया मोरया मोरया.
एक लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
नॉनसेन्स बैलगाडीचं शंकर पाय.
मोरया मोरया मोरया.
हम्म नका रे, उतरू नका तुम्ही.
उतरू वितरू नका बर का. सुख करता दुःख माता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेमे कृपा जयाची सर्वांगी सुंदर उभे दुराची जय जय महामुक्ता फळाची जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती राजमूर्ती दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव रत्नाकरी सुंदराची गौरी सुता चंदनाची ओटी विघ्नेश्वरा दिव्य दीर्घ सुंदर सुंदरा जय देव जय देव जय मंगलमूर्ती विराज दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव यज्ञोपवीतां परिवर्धन सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दासा मासा वाटपाहे सगना संकल्पी पावावे तुला निरंतरावे तुझे वंदना जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती विराज दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
येन वर्ष राहून गेले. हा. आता त्यांना ते टाका.
पाहिन पांगुं गणीन शरणं डोळ्यान पाहिन दुःख तुझे कोणे आदित्य आनंद पूजन भावे वाणी तुमे नमो. त्वमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रयं तमेव तमेव सर्वं देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्री ब्रह्मादेवं वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
नाही का?
मोरया. मोरया.
नाही नाही ना का रे कळत तुला? नाही घ्यायचं नाही.
फोटो काढणार आहे. हो, रील बनवा ना एक मस्त.
बाई.
मी परवा वरून आले बरं का. अंगात वीज नाही तुम्ही आणि गाडी भारी बैलगाडीवर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चालला बाबा.
पुढच्या वर्षी तातडीने या.
खोल.
एक नंबर झाली.
मस्त प्रेमाने घेऊन जा.
थोडीशी मा- माती घ्या बरं का तिकडून.
मोठी छुरी, मूर्त छोटी बनले जडी.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
हो, आम्ही आलो ना ब्लॉक मध्ये. आले आले. केवढं खोल पाणी.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या. तर विसर्जन झालेले आहे. भरपूर तुम्ही ब्लॉग बघितला, खूप खूप मनापासून तुम्हाला धन्यवाद आहे की तुम्ही पूर्ण आपला ब्लॉग बघितला आणि तुमचा भरपूर आपल्याला सपोर्ट पण आहे. तर खूप धन्यवाद. आणि आपला वॉच टाइम पण कंप्लीट झालेला आहे बाप्पाच्या आशीर्वादाने. तर असाच सपोर्ट आमच्यावर राहू द्या. नक्की ब्लॉग पूर्ण बघत जा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि इथं आपण आपल्या वणीचं धरण आहे, बघू शकताय तुम्ही. या धरणावर आपण आलेलो आहोत गणपती बाप्पा विसर्जन करायला. त्याच्यात दादांनी आपली भरपूर मदत केलेली आहे आणि जे कोणी बाप्पा आणताय त्यांची पण दादा मदत करत आहे. तर खूप खूप धन्यवाद ह्या दादांचा पण. तर गाईज, आता विसर्जन करून आपण घरी निघालेलो आहे. पाऊस काही थांबला नाही. तर चला, आमचा धरण तुम्ही पाहिला का? पूर्ण फिरून दाखवले किती मोठा धरण. तर गाईज, व्हिडिओ काढायचे होते आपल्याला, पण धरण पाहूनच चक्कर येऊ राहिला आपल्याला, नाही का? धरण पहा तुम्ही, फुल भरलेलं आहे धरण. बघितलं का? आम्हालाही बघून घ्या ना, आमच्या पोराही बघून घ्या. पोरी वळलेले आहे. फुल यो यो सिंगर आहे, यो यो आणि सिंगर तर छत्रीत आहे बरं का. आम्ही वल्ले झालेलो आहे. यो यो आणि सिंगर, कॅमेरा उलटा केलो.
उसको दिखाओ, थोडा भी घेतला नाहीये, <laughs> थोडा सुद्धा नाही. आणि यो या हनी सिंगरचे पप्पा बी पाहू शकताय तुम्ही. काय तर म्हणे मी विसर्जनाला चाललो, थोडे पण बोलले नाही. आम्ही पहा याला म्हणता विसर्जन. काय नाच करते काय, धरणावर यावंच लागत. <laughs> तर आपण विसर्जन करून सुखरूप घरी आलेलो आहे. तर इथपर्यंत तुम्ही आले म्हणजेच तुम्ही पूर्ण ब्लॉग पाहिला बघितला तर खूप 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 मनापासून धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि असेच मला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. खरंच तुमचा खूप आभार आहे की आपलं खूप लवकरच वॉच टाईम म्हणजे खूप वर्षापासून आपलं वॉच टाईम थांबेल होतं, कारण आपण यूट्यूबवर आपण हेच होत नव्हतो. आत्ता आत्ता आपण यूट्यूबला आलो. दोन ब्लॉगमध्ये मी सांगितलं की आपली वॉच टाईम कंप्लीट नाही झाली, तुम्ही तिसऱ्या ब्लॉगमध्ये आपलं वॉच टाईम कंप्लीट करून दिलेला आहे. तर खूप मनापासून धन्यवाद. आणि आपले बाप्पा गेलेले आहे तर खूप आपल्याला सुनं सुनं वाटत आहे. आपल्या जवळ राहिले दहा दिवस कसे गेले ते काहीच म्हणजे आपल्याला समजलं नाही, नाही का ना आज आपल्याला वाटतंय का नाही का रिकामी रिकामी जागा झालेली आहे. तर बाप्पा लवकर या आणि thank you so much.